वळूया पुढच्या बातमीकडे. खासदार संजय राऊत यांनी देशात कुठेही निवडणुका घ्या, भाजपचा दारुण पराभव होणार असा घणाघात केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्लीत पकडण्यात आलेल्या ड्रग्जवरून काँग्रेसवर निशाणा साधला होता. त्यावर प्रतिहल्ला चढवत गुजरातच्या पोर्टवर पकडण्यात आलेल्या ड्रग्जविषयी सवाल उपस्थित केला.
आपने खबरों में देखा होगा, अभी दिल्ली में हजारों करोड़ रुपए का ड्रग्स पकड़ा गया. और देखिए दुख की बात, इस ड्रग्स रैकेट का मुख्य सरगना कौन निकला? कांग्रेस का एक नेता उसका मुख्य सरगना निकला. कांग्रेस युवाओं को नशे की लत में धकेलकर उस पैसे से चुनाव लड़ना और जीतना चाहती है.
मुंद्रा पोर्ट जे आहे अदानीचं, त्याच्यावर त्या पोर्टमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये जवळजवळ तीन लाख कोटीचं ड्रग्स पकडलं आहे. हे ड्रग्स अफगाणिस्तानातून आलं आहे, त्यानंतर पाकिस्तानातून आलं आहे. त्याचं काय झालं त्याने सांगायला पाहिजे. हे ड्रग्स येतंय कुठून? तीन लाख कोटीचं पकडलं, पण जवळजवळ पन्नास लाख कोटीचं खेप आधी उतरली आणि ती देशामध्ये ते ड्रग्स वितरित झालेलं आहे. बघा, ललित प्रकरणामध्ये तर भारतीय जनता पक्ष आणि मिंदे गटाचे लोक सामील आहेत.